बदलापुरातील माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या संकल्पनेनं व कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून काही वर्षांपूर्वी बदलापूर आर्ट गॅलरी निर्माण झाली. आज हीच आर्ट गॅलरी संपूर्ण भारतासाठीच नव्हे तर परदेशातील नागरिकांसाठीही पर्वणी ठरते. या आर्ट गॅलरीच्या माध्यमातून कित्येक चित्रकारांना आपली कला सादर करण्यास एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध झालंय. नुकताच या व्यासपीठाचा फायदा किशोर कवड या चित्रकारानं घेऊन बदलापुरातील नागरिकांसाठी, विशेष म्हणजे विठ्ठल भक्तांसाठी विठ्ठलाची विविध रूपांचं चित्र प्रदर्शन बदलापूर आर्ट गॅलरी येथे भरवण्यात आलं आहे. किशोर कवड हे सुप्रसिद्ध चित्रकार आहेत. यांच्या माध्यमातून विविध चित्र साकारण्यात आली आहेत. बदलापुरातील आर्ट गॅलरीच्या माध्यमातून किशोर कवड यांच्या चित्रातून सुंदरते ध्यान उभे विटेवरी ही उपमा त्यांच्या कलेतून हुबेहूब विठ्ठलाचं दर्शन घडवते. विठ्ठलाची विविध रूपे या चित्र प्रदर्शनात साकारण्यात आली आहेत. या चित्र प्रदर्शनाची सुरुवात 15 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. हे चित्र प्रदर्शन 29 फेब्रुवारीपर्यंत सुरू असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती राजेंद्र घोरपडे यांनी दिली आहे.
या ठिकाणी आमचे मित्र किशोर कवाड यांनी हे चित्राचं प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे. अवघा रंगी रंगीला एक झाला पांडुरंग असं हे शीर्षक घेऊन या ठिकाणी विठ्ठलाच्या आधारावरती विठ्ठलाची सर्व चित्र या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहेत. म्हणजे अतिशय पांडुरंगाचा अभ्यास करून, वाचन करून त्यांच्या अंतर्मनाने या ठिकाणी ही चित्र काढलेली आहेत. तुम्ही जर या ठिकाणी बघितली असाल तर विठ्ठलाची सर्व रूपं या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहेत. आणि मी बदलापूरकरांना आव्हान करेल की अतिशय एक नाविन्यपूर्ण असं या ठिकाणी प्रदर्शन लागलेलं आहे की विठ्ठलाची जी रूपं आहेत ती कशा पद्धतीची आहेत आणि ती या चित्रांनी रेखाटलेली आहेत. काही चित्र अशी आहेत या ठिकाणी की मूर्ती जे मूर्तिकार बनवतात विठ्ठलाची मूर्ती, त्या मूर्तीलासुद्धा हावभाव येत नाही अशा प्रकारे हावभाव या ठिकाणी त्यांनी रंगामध्ये आणलेले आहेत आणि ही चित्र खास बघण्यासारखी आहेत. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की या ठिकाणी जे कवाड साहेब आहेत त्यांनी अतिशय चांगला अभ्यास करून ही चित्र रेखाटलेली आहेत. बदलापूरकरांना ही एक विठ्ठलाची रूपं बघण्याकरता एक चांगली पर्वणी आहे. मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण या ठिकाणी यावं आणि ही चित्राचं प्रदर्शन बघावं. हे अतिशय सुंदर चित्राचं प्रदर्शन आहे.
तसेच यावेळी सदर चित्रकारानं राजेंद्र घोरपडे यांचं आभार देखील मानलंय.
नमस्कार, मी किशोर कवाद. माझं औरंगाबादवरून फाईन आर्ट झालेलं आहे. मी साधारणतः एक 15 ते 20 वर्षापासून चित्रकला आणि याच्या रिलेटेड जे काही विषय आहे यामध्ये मी काम करतो. आणि मागील एक 6 ते 7 वर्षापासून विठ्ठलाच्या विषयाशी, विठ्ठलाच्या सर्व ग्रंथ आपले जेवढे काय आहेत, तुकारामांचे असू, ज्ञानेश्वरांचे असू, याच्याशी मी जुडलो गेलो आणि त्यातून मला माझ्या कलेसाठी विषय मिळाला व त्यावर सातत्याने मी काम करत गेलो. तर एक मागील 5 ते 7 वर्षापासूनचा माझा विठ्ठलमय प्रवास आहे, जो कलर्स आणि कॅनव्हास, वॉटर कलर्स, ॲक्रेलिक अशा बऱ्याचशा मीडियममध्ये मी प्रयत्न केला आणि तो सर्व कलारसिकांसाठी आणि सर्व जसे वारकरी किंवा हे आपले विठ्ठल प्रवासातील जे साथी आहे त्यांच्यासाठी मी सादर करत आहे. आणि हा आता साधारणतः नॉर्मल ज्या गॅलरीज असतात त्यांची जागा खूप कमी असते, सर्व काही केलेलं एकसाथ आपण डिस्प्ले नाही करू शकत, परंतु बदलापूर आर्ट गॅलरीमुळे मला एकसाथ माझं जेवढं काम आहे ते एकसाथ व खूप छान रीतीने मला सर्वांसमोर सादर करता आलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमच्यासारख्या कलाकारांसाठी एवढं खूप मोठं असं कला दालन सर्वांनी ओपन केलं, असे घोरपडे सर झाले किंवा ही पूर्ण कमिटी आहे, भावना मॅडम आहे, हे सर्व जे आहे त्यांचे मी खूप आभारी आहे हा माझ्यासाठी.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.